तर नमस्कार मित्रांनो, मी अमोल, पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओ स्वागत. तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहे फिशिंगसाठी आणि आज आम्ही घेऊन आलो आहे आखे फग, फग पाक बोलतात त्याला, फग. आणि फगासाठी आणलं आहे, हे बघा, फगासाठी आणलं आहे कोंबडीचे पाय, फ्रेश कोंबडीचे पाय. दाय कृपेश आता बांधून घेईल. बघा, पाणी हळूहळू चढायला लागलं आहे वरती. बांधून झाल्यावरती मी ते टाकून घेऊ आणि आखे टाकून घेऊ. आखे टाकून घेतल्याच्या नंतर 10-15 मिनटं रेस्ट करू आणि मग ते उचलायला घेऊ. सगळी काय प्रक्रिया तुम्हाला दाखवणार नाही, डायरेक्ट आखे उचलताना दाखवू. तोपर्यंत कृपेश बघा आता मित्रांनो, आखा फेकतोय. फेक कृपेश, बस. हां बस, इथे बांधून ठेव.
बघूया मित्रांनो, तर आपण आता पहिला आखा उचलतायत आपला. काय येते? खाली गेला. जास्त लांब नका टाकू.
अरे तू पाण्याने खेचला गेला, हा वरती होता माझा अडकलेला बघ, केवढा गेला बघ.
आला मित्रांनो पहिला खेकडा, तुम्ही पाहू शकता. बघा मित्रांनो, खेकडे पकडण्यासाठी कुठे कुठे उतरावं लागते, काय काय करावं लागते. आणि तुम्ही पाहू शकतात खेकडा.
मस्त दांड्या. पिशवी आणली का?
आहे.
मस्त आहे.
हळू, ते जरा तुटलेलं आहे, आरामात.
मस्त धांडे आहे. हवा त्याच्यामुळे तो आला नाही. आता एक काम कर, पहिली पानं टाक त्याच्यात. ह्याला घेशील वरती?
हो.
कारण की मला यायला जमणार नाही. इकडे उतरायला काय नाही रे. शॉर्ट आहे. हलतोय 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 आहे.
बघा दादा पाय कसे ठेवतायत. दोनदा पडले, एकदा लागला.
आहे फक्त.
आहे ले कडक. थांबा, मी खालती येतो, थांबा. तर ही परिस्थिती असते मित्रांनो. आपल्याला वाटते खूप सोपं असते,
ये.
पण तसं काय नसते. तर हा बघू शकता तुम्ही खेकडा आपल्या पागोलीतला. मस्त मस्त आज साईज लागते. तर आज आपण जरा जास्तच पकडून जाऊया.
हा हा, सो बघा मित्रांनो, आता आपला मित्र आहे तो उचलतोय, चाललाय बघा आकाश. नाही ना, टाक एमटी. बघा पुढे जा जरा, असा चिखल असेल ना.
काठी आणायची काठी. अरे अरे अरे, लांब टाकला.
मध्ये टाक मध्ये.
लांब लांब.
हा टाक टाक.
टाक बिंदास.
माझा हात आहे ना झोमतोय आता. आता हात झोमतोय म्हणजे. अजून कुठे टाकलायस तू?
त्यांनी काढला तो.
हा काढला ना, तीन झाले. चौथा तिकडेच आहे का?
ओय, फोन वाजते.
जास्त मध्ये नका टाकू दादा, जवळ ठेवा, जवळ ठेवा. दोरा फक्त बाहेर खेचून घ्या बस.
सो आता आमचा फायनल चालू आहे.
जोपर्यंत सर्वे होत नाही ना.
फायनल चालू आहे. कृपेश चाललाय हळूहळू खाली.
सांभाळ.
तो बघा दोरी दिसते तुम्हाला.
सांभाळ.
सावकाश पुढे पाय ठेव.
एकदम स्लो.
पहिला पहिला पायने, हां पहिल्या जागाला बसून घे.
बॅलन्स घे, बॅलन्स घे बाळा.
हां
हे नाही का, पंजा नाही आहे. सांभाळ सांभाळ.
ॲक्च्युली ते उतार आहे ना,
उतरेल पाहिजे शायद.
हळू. आहे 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 बाय.
येस, दाखवा एक मिनिट, त्याचे कॅमेरा मार. आराम दादा, काय करशील? ही रशी रशी देस, रशी असतेच.
नाही आता वरतीच खेच, चल आपण जाऊया, बस झालं आपल्याला.
नाही, ते नसते, ते वर मिळेल ना.
इथे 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 नाही, इथे टाकतच राहा.
नाही, इकडे फक्त चढायला काय प्रॉब्लेम नाही, उतरायचाच प्रॉब्लेम आहे.
नाही ना, कसं
ही दुसरी त्यांनी घातलीत ना, तो दुसरे आलेत ते
हा बघा मित्रांनो, रुपेशने काढला.
हा.
घे जा, काय नाही, खोल नाही पाणी, खोल नाही जा.
त्यांनी घातलेत ना ग्रीन कलरची.
का नाही, पाण्याचं नाही, हे दगड घातला नंतर नाही, हे जर येणार आहे तर नको.
तर बघा आता एक पागोलं उचलतायत. सावकाश नको, चप्पल घालून जा, बाबळीच्या काठेत.
का या चपलात घुसणार
मग पायात घुसण्यापेक्षा चप्पलात घुसलेला परवडतो की.
नाही, पण तो पण बाहेर येणार. हा कसा आहे ना, विश्वासावर जाईल आपल्या.
मग ठीक आहे, हळू पाय पाय चला.
तो डायरेक्ट जाईल हो.
हे संपेल एक 8 वाजेपर्यंत. नाही, ही म्हणजे आता पूर्ण 8 5:30.
खूप आला काय
राहू दे ना त्याला, त्याला राहू दे ना.
मित्रांनो, खेकडे पकडून झालेत. आता मी काय तुम्हाला घरात घरी जाऊन दाखवेन किती खेकडे आहेत ते, because खूप ऊन झालं आहे, सकाळी आलो आहे, तर घरी जाऊन तुम्हाला दाखवतो. आता काय काढणार नाही कारण खूप त्रास होणार आणि भरती पण वाढत चालली आहे. आज का माल देखो, भागो, ये चौक गया, चौक गया. बस.
दगड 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 दगड.